नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे मका या शेतमालाचे बाजारभाव पब्लिश झाले आहे. तर यामध्ये आपण Maharashtra तील Top बाजार समितीतील मक्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इथे जे पहिली बाजार समिती आहे मका बाजारभाव मालेगाव. बाजार समिती मालेगाव इथे सात हजार पाचशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तेराशे साठ रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे पंधरा. त्याचप्रमाणे ॲव्हरेज जो दर होता इथे बावीसशे एक्कावन्न रुपये. मका बाजारभाव सटाणा. बाजार समिती सटाणा इथे पाच हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर एक हजार सहाशे सहासष्ट, जास्तीत जास्त तेवीसशे एकसष्ट आणि सर्व सर्वसाधारण दर इथे बावीसशे सत्तर रुपये मक्याला भेटला. मका बाजारभाव चाळीसगाव. बाजार समिती चाळीसगाव इथे तीन हजार नऊशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तेराशे पंचवीस, जास्तीत जास्त दर एकवीसशे सहा आणि ॲव्हरेज मक्याला बाजारभाव भेटला इथे चौदाशे तीस रुपये. मका बाजारभाव दोंडाईचा. बाजार समिती दोंडाईचा इथे आवक होता तीन हजार सातशे ब्याण्णव क्विंटलचा. कमीत कमी दर चौदाशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये आणि इथे ॲव्हरेज जो दर होता एक हजार सातशे रुपये. नंतर जी बाजार समिती आहे मका बाजारभाव पाचोरा. बाजार समिती पाचोरा इथे तीन हजार पाचशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तेराशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये आणि ॲव्हरेज दर इथे चौदाशे पंधरा रुपये मका या शेतमालाला भेटला. नंतरची बाजार समिती आहे मका बाजारभाव धुळे. बाजार समिती धुळे इथे तीन हजार दोनशे चोवीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तेराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे एकवीस, त्याचप्रमाणे ॲव्हरेज दर दोन हजार बारा रुपये. मका बाजारभाव जालना. बाजार समिती जालना येथे नऊशे तेहतीस क्विंटलची आवक होती. चौ चौदाशे पन्नास रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त दोन हजार एकोणऐंशी आणि ॲव्हरेज दर जो होता इथे पंधराशे साठ रुपये. मका बाजारभाव देवळा. बाजार समिती देवळा इथे आठशे चौवेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे, त्याचप्रमाणे ॲव्हरेज दर होता इथे तेवीसशे पंच्याहत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे बाजार समिती मुंबई. सहाशे पंधरा क्विंटलची आवक होती. अठ्ठावीसशे रुपये कमीत कमी दर, जास्तीत जास्त पाच हजार आणि सर्वसाधारण दर बेचाळीसशे रुपये. मका बाजारभाव पाचोरा दोनशे पंचावन्न क्विंटलची आवक होती. तेराशे रुपये कमीत कमी, जास्तीत जास्त सोळाशे आणि ॲव्हरेज जो दर होता इथे पंधराशे अकरा रुपये. धन्यवाद.